परभणी शहरातील छत्रपती शिवाजी विद्यालय या ठिकाणी ॲडव्होकेट विवेक राठोड यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता परभणी शहरातील असलेल्या नाईक नगर येथील छत्रपती शिवाजी विद्यालय येथे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व अमलदार बहुद्देशीय विकास संस्था यांच्या वतीने ऍडव्होकेट विवेक राठोड यांचा सत्कार कार्यक्रम संपन्न झालाय परभणी नांदेड हिंगोली जिल्ह्यातील सेवानिवृत्त पोलीस जमादार श्रेणी फौजदार येथे सुमारे अठ्ठ्याण्णव याचिका कर्त्यांनी आश्वासित प्रगती योजना कालबद्ध पदोन्नती योजना दहा वीस तीस मिळण्यासाठी महाराष्ट्र शासकीय न्यायाधिकरण खंडपीठ संभाजीनगर येथे विविध याचिका दाखल केल्या होत्या या दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी अंतिम सुनावणी होऊन दिनांक एक एप्रिल दोन हजार दहा व दिनांक दोन मार्च दोन हजार एकोणीसच्या शासन नुसार सर्व याचिकाकर्त्यांना एस चौदा पीएसआय पदाचे तिसरे लाभ सह देण्याचे आदेश पोलीस महासंचालक महाराष्ट्र व प्रसूती जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नांदेड हिंगोली परभणी यांना चार महिन्याच्या आत देण्याचे आदेशित केले आहे सदर प्रकरणी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अमलदार बहुद्देशीय विकास संस्था परभणी नांदेड हिंगोली येथील याचिकाकर्ता तथा पदाधिकारी शिवाजीराव कोटे जगबाजी गायकवाड मुरलीधर महाजन शौकत अली खालेद नांदेडचे होनरराव कांबळे केंद्र हिंगोलीचे चौहान इंगोळे पाटील पठाण सोळंके जमीर यांनी पाठपुरावा करून याचिका दाखल केली याचिका कर्त्यांच्या वतीने ऍडव्होकेट विवेक राठोड व ऍडव्होकेट कुलकर्णी यांनी न्यायालयात बाजू मांडली व न्याय मिळून दिला त्या अनुषंगानेच ऍडव्होकेट विवेक राठोड यांचा सत्कार करण्यात आला यावेळी सेवानिवृत्त पोलीस अमलदार बहुद्देशीय विकास संस्था परभणीचे अध्यक्ष शिवाजीराव कोटे हे सर्व सदस्य उपस्थित होते आज सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार बहुद्देशीय विकास संस्था परभणी यांच्या वतीने माझा सत्कार आयोजित केला होता त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे मुख्य म्हणजे एक एप्रिल दोन हजार दहा आणि दोन मार्च दोन हजार एकोणीस साली जी महाराष्ट्र शासनाने जे शासन निर्णय निर्गमित केले होते त्या अनुषंगाने लाभ मिळण्यासाठी सुमारे सत्त्याण्णव ते शंभर लोकांनी विविध जिल्ह्यातील जसे की परभणीचे सदतीस नांदेडचे सदतीस आणि हिंगोलीचे बावीस अशा चार याचिका आम्ही महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल केल्या होतं त्याच्यात सुनावणी झाली शासनाचा रिप्लाय आला आणि अंतिम सुनावणी ही चोवीस जून दोन हजार चोवीस साली रोजी झाली त्यामध्ये न्यायालयाने आमची आणि शासनाची बाजू ऐकून आमच्या फेवरमध्ये निर्णय दिलेला आहे त्यानुसार सर्व सेवानिवृत्त सहाय्यक फौजदार किंवा श्रेणी फौजदार यांना पी मजे एस आय पदाचे म्हणजे फौजदार पदाचे एस फोर्टीनचे लाभ हे चार महिन्याच्या आत आद देण्याचे आदेश मान्य न्यायालयाने केलेले आहेत सर काय वाटतं तुम्हाला आता सेवानिवृत्ती आयुष्य पूर्ण केलं कर्मचाऱ्यांचं सेवा देण्यासाठी रक्षणासाठी सामान्य माणसाच्या अशी दिरंगाई शासनाकडून होत कोर्ट जेव्हा फटकारते किंवा कोर्ट निर्णय देते तर काय वाटते वकील साहेब आपल्याला बरोबर आत्ताच रिसेंटली सोशल मीडियावर मी पोलीस या शब्दाचा अर्थ पाहिला मला सुद्धा मराठीचा अर्थ माहिती नव्हता जनरक्षक हा त्या हा संरक्षण आहे खल्लंगण आहे पण जनरक्षक हे <laughs> पोलिसाला जनरक्षक असं म्हण म्हणतात हे मला आत्ता कळालं महत्त्वाचा विषय असा की होम डिपार्टमेंट म्हणजे पोलीस प्रशासन जर सोडलं तर महसूल जिल्हा परिषद असू द्यात पाणीपुरवठा विभाग असू द्यात शासनाचा ट्रायबल वेलफेअर डिपार्टमेंट असू द्या सामाजिक न्याय असू द्या शिक्षण विभाग असू द्यात सर्वांना त्या लाभा लाभ ते लाभ मिळालेले आहेत फक्त पोलीस डिपार्टमेंटलाच ते लाभ मिळालेले ला नाहीत त्यांना त्यापासून वंचित ठेवलेलं आहे आणि तो लाभ मिळण्यासाठी आमची संघटना परभणी जिल्हा असू द्यात नांदेड असू द्यात हिंगोली असू द्यात जळगाव असू द्यात त्यानंतर पुणे ठाणे ह्या सर्वांनी खूप फॉलोअप घेतला विशेष करून आमच्या परभणीची टीम अध्यक्ष खोटेसाहेब कार्याध्यक्ष महाजन साहेब साहेब गायकवाड साहेब सचिव आणि प्रमुख अली साहेब त्यानंतर कोटकर साहेब यांनी भरपूर फॉलोअप घेतला आम्ही सर्वांनी मिळून टीमने महत्त्वाचं म्हणजे जी पी गायकवाड उपाध्यक्ष खाली साहेब सचिव महाजन साहेब अली साहेब यांनी सर्व काही मेहनत करून इथपर्यंत मुख्य पोहोचले पोहोचलेली कागदपत्र सर्व आणि निर्णय तुमच्या बाजूने लागले या यानंतरसुद्धा ज्याही समस्या असतील ज्या अडचणी संघटनेच्या माध्यमातून पुढे करण्याचा प्रयत्न आणि सोडवण्याचा प्रयत्न असेल नेहमी येस येस करू निश्चय आम्ही डी जी ऑफिस असेल एस पी ऑफिस असेल पाठपुरावा करू आणि जिथं आम्हाला वकील साहेबाची विवेक राठोड साहेबाची गरज भासेल तिथं आम्ही त्यांची मदत घेऊ प्रत्येक वेळेस आम्ही आमच्या टीमच्या मार्फत आमचे जे हे आहेत अध्यक्ष कोटे साहेब आहेत उपाध्यक्ष शेख खालेख साहेब आहेत आली साहेब आहेत आमचे किनगावकर आहेत आमचे महाजन साहेब आहेत हे आमच्या नेहमी प्रत्येक मिटिंगला याला हजर असतात आमचे प्रसिद्धी प्रमुख आली साहेब हे सुद्धा ह्या सुद्धा धावपळ करतात कायद्याचं रक्षण करणारे पोलिसांनाच कायद्याच्या कोर्टाच्या फेऱ्या आज मारावं लागतात करावं लागतं संघर्ष करावं लागतं आहे सर एकोणीसशे सत्याहत्तर चा शासन निर्णय एक नोव्हेंबर एकोणीसशे सत्याहत्तर चा तेव्हापासून पोलिसांना न्याय भेटलेला नाही प्रत्येक डिपार्टमेंटला न्याय दिलेला आहे शासनानं शासनान म्हणण्यापेक्षा त्या त्या विभागाच्या प्रमुखांनी सत्याहत्तरला परीक्षा सुटाय पंचेचाळीस वर्ष झालं की त्यांना विभागीय परीक्षेतून सूट आहे त्याचा सर्वांना फायदा झालेला आहे फक्त आमच्या डिपार्टमेंटच्या आम पोलीस अधीक्षक असतील पोलीस आयुक्त असतील यांनी आम्हाला तो फायदा दिलेला नाही एकोणीशे सत्याहत्तरच्या शासन निर्णयाचा त्याच्यानंतर ऐंशीला निघाला एकोणऐंशीला शासन निघाला किंवा तुम्ही त्याची अंमलबजावणी करा तरीही त्यांनी अंमलबजावणी केलेली नाही एकोणऐंशीच्या नाही ऐंशीच्या नाही त्यानंतर दुसरा एकोणीसशे पंच्याण्णवला निघाला एक नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णवला शासन निर्णय निघाला त्याच्यात त्यांनी सांगितलं जर वेतन सरणी तीच असेल जर तुम्ही पदोन्न दिली असेल वेतन सरणी तीच असेल किंवा तुम्हाला इतर समाविष्ट केला असेल तर बारा वर्षाच्या सेवेनंतर त्याला वरिष्ठ वेतनशरेणी दिली पाहिजे अच्छा पहिली आम्हाला बारा वर्षानंतर वरिष्ठ शेत वेतन सरणी पोलिस नाईकची भेटली दुसरी वरिष्ठ वेतन सरणी आम्हाला चेंज होते ते ती पी एस आयची भेटली पाहिजे होती चोवीसव्या वर्षानंतर ती सुद्धा अद्याप दिलेली नाही सर पुऱ्या महाराष्ट्रातल्या इतर डिपार्टमेंटला दिली फक्त पोलिसला नाही दिली एवढा आमच्यावर अन्याय केलेला आहे त्याच्यानंतर दोन हजार दहाला एक शासन निर्णय झाला त्याच्यामध्ये दोन आश्वासित प्रगती योजना आहेत पहिली बारा वर्षाला आणि दुसरी चोवीस वर्षाला त्याच्यामध्ये सुद्धा सर बारा वर्षाला जो आहे लाभ दिलेला आहे आम्हाला चोवीस वर्षाचा अद्याप महाराष्ट्रातल्या कुठल्याही पोलिसाला दिलेला नाही ए टू झेड आम्ही आता आम्ही महाराष्ट्राच्या आता या ज्या काही गोष्टी संघटनेच्या माध्यमातून तुमचा प्रयत्न असेलच चालू चालू आहे आमचा आम्ही मी स्वतः आणि आमचे अध्यक्ष आली साहेब आमचे खालेक साहेब आम्ही तीन वेळेस पोलीस महासंचालक कार्यालयाला गेलो सर त्यांनी सर्व मान्य केले आमच्या मागण्या की तुमचं सत्य आहे प्रतिनिधी राहुल वाहिवळ न्यूज टू डेट ट्वेंटी फोर परभणी